shreeswamisamarth सर्वांना. स्वामी भक्त हो, 9 ऑगस्ट रोजी nagpanchami आलेली आहे. श्रावणातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे nagpanchami. ह्या दिवशी घरोघरी नागदेवताची पूजा केली जाते. तर ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोषाचा योग असेल किंवा खूप निवारण करूनही, खूप पूजा किंवा शांती करून देखील त्यांचा ह्या दोषाचं काही निवारण होत नाहीये, त्यांच्यासाठी आज मी साधा आणि एक सोपा उपाय सांगणार आहे. त्याआधी जर का चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. जर का तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोषाचा योग असेल तर काय करावे? आपण खूप त्याच्यावरती शांती करून घेतो, खूप पूजा करून घेतो, खूप उपाय देखील करतो, पण काहीच फरक पडत नाही आणि ह्या दोषामुळे आपल्या आयुष्यात खूप अडथळे येतात, अडचणी येतात, कुठल्या कामामध्ये यश मिळत नाही, अगदी विवाह होत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा आर्थिकरित्या पण तुम्हाला खूप अडचणी येतात. तर आता ह्याच्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचा आहे? नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे आणि मग तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे शिवपिंडीवरती. आता शिवपिंडीवर नागदेवताही असतेच, तर तुम्हाला नागदेवतावरती सुद्धा जलाभिषेक करायचा आहे आणि कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला ह्या कालसर्पदोषाच्या निवारणासाठी नागदेवताच्या डोक्यावरती म्हणजेच फण्यावरती एक हात ठेवायचा आहे आणि दुसरा हात नागदेवताच्या शेपटीवरती ठेवायचा आहे आणि डोळे मिटून तुम्हाला क्षमा मागायची आहे की हे नागदेवता, या जन्मात किंवा मागील सर्व जन्मांमध्ये माझ्याकडनं जे काही पाप झालं असेल, जाणतेपणा अजाणतेपणा, तर त्यासाठी मला क्षमा कर. माझ्याकडून तुला कधीही इजा पोचली असेल, काही दुखापत झाली असेल किंवा कसला त्रास झाला असेल तर त्यासाठी मी मनापासून तुझी क्षमा मागतो. तुझी नाराजी दूर कर, माझ्यावर असा रुष्ट नको राहूस, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसंच असं म्हणायचं आहे की हे नागदेवता, माझी रक्षा कर, माझ्या सगळ्या चुका पोटात घाल आणि इथून पुढे माझ्याकडून तुला काहीच त्रास पोचणार नाही, कळत न कळत ह्याची मी दक्षता घेईल, काळजी घेईल. तर माझी रक्षा कर आणि माझ्या सगळ्या कामांमध्ये यश दे, भरपूर सफलता दे. अशी प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला परत ओम नमः शिवायचा 2-3 वेळेला जेवढं शक्य आहे तसं तुम्हाला मनामध्ये जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. आता ह्या उपायाने काय होईल? तुम्हाला जर का नाशिकला त्र्यंबकेश्वरला जाऊन किंवा आणखीन इतर ठिकाणी जाऊन तुम्हाला जर का कालसर्पदोषाची शांती जर का करून घेणं शक्य नसेल तर काही हरकत नाही. हा एक साधा सोपा उपाय करून बघा, तुम्हाला परत परत कुठलेही उपाय करायची गरज पडणार नाही. ह्या एकाच उपायाने तुम्हाला ह्या दोषातून मुक्ती मिळेल आणि तुमचे कार्य सिद्ध व्हायला लागतील, बनायला लागतील, सफलता मिळायला लागेल, ह्याची गॅरंटी आहे.
आता तुम्हाला जर का नागपंचमीच्या दिवशी जर का जाणं शक्य नसेल किंवा तुम्ही समजा हा व्हिडिओ जर का उशिरा बघितला तर तुम्ही हा उपाय अगदी कधीही करू शकता. असंही नाही आहे की तुम्हाला सोमवारीच जायचं आहे. तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही शिवमंदिरात जा आणि असं सांगितल्याप्रमाणे हा उपाय करून बघा. मनापासून क्षमा मागा. नागदेवता तुमच्यावर नक्कीच कृपा करतील.
स्वप्नामध्ये जर सारखे साप येत असतील, नाग येत असतील आणि तुम्हाला खूप भीती वाटत असेल किंवा तुमचे खूप शत्रू असतील तर ह्या उपायाने ते देखील कमी होतील. असे स्वप्न पडायचे बंद होतील. त्यामुळे हा उपाय नक्कीच करून बघा. आजसाठी एवढेच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.